नमस्कार मंडळी, मी आज बनवला होता खवा. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. एकदम अचूक प्रमाणामध्ये एकदम परफेक्ट असा हा खवा. मी इथे दोन लिटर दूध घेतलं आहे. स्पेशल दूध आहे हे. तुम्ही असं पुडीचं नसलं तुम्हाला मिळत पिशवीचं तर तुम्ही म्हैसचं ताजं दूध घेऊ शकता. आता मी इथे कुकर घेतला आहे. कुकर एकदम कसं चवडं असते, मोठं असते आणि जड पण असते त्याचं बोर्ड. त्याच्यासाठी मी इथे कुकर घेतला आहे. त्यामध्ये मी दूध काढून घेते सगळं. त्याच्या आधी कुकरमध्ये थोडं पाणी घालायचं म्हणजे आपलं दूध खाली लागत नाही. आता गॅस चालू करून घेतला आहे. त्याच्यानंतर मी इथे हाय फ्लेमवरती दूध गरम करून घेते. आपण जो काम करायला किचनमध्ये येतो तेव्हाच आपण हे दूध क खवा बनवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कंटिन्यू त्याच्याजवळ थांबायला लागते. तुम्हाला जर का गुलाबजामुनचा खवा बनवायचा असला तर हाय फ्लेमवरतीच खवा बनवायचा. आणि तुम्हाला जर का कलाकंदचा खवा बनवायचा असला तर त्यात एकदम कमी गॅसवरती आपलं दूध होऊ द्यायचं, म्हणजे ते छान असं लालसर रंगाचं होते. आपल्याला फक्त कलाकंदसाठी लालसर रंगाचं दूध खवा हवा असतो किंवा अदर पेढा किंवा गुलाबजामुन बनवायचे असले तर आपल्याला व्हाईट कलरचा खवा हवा असतो. म्हणून आपण दूध एकदम फास्ट गॅसवरती हाय फ्लेमवरती सारखं घोटून घ्यायचं. अशा पद्धतीत मला इथे दोन लिटर दुधाला मला पंचेचाळीस मिनिट लागले होते. दोन लिटर दुधाचा माझा अर्धा किलो खवा झाला होता. एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे. तुम्ही जर एक लिटर दूध घेतलं तुमचा पाव किलो खवा होईल. अशा पद्धतीमध्ये एकदम हाय फ्लेमवरती मी इथे दूध घोटून घेतलं आहे. आजूबाजूला जे वर दूध आलेलं असते, वरती साय आलेली असते, ते साईडच्या कडांनी काढून घ्यायची. दुधावरती साय येऊ द्यायची नाही, सारखं दूध ढवळत राहायचं. आता जे मी हे स्टेजला दूध ढवळते तिथे खूप हाताला चटके वगैरे लागण्याची शक्यता असते, कारण हाय फ्लेमवरती आपल्या अंगावरती त्याचे चटके उडतात, म्हणून थोडं सांभाळून. आता तरी पण मी हाय फ्लेमच ठेवलेला आहे. जर का स्लो केला तर परत याचा कलर लाल होण्याची शक्यता असते. आता आपला दुधापासून खवा होण्याची प्रोसेस आता एकदम शेवटच्या स्टेजला आहे. सारखं ढवळत राहायचं, नाहीतर आपला खवा खाली लागण्याची शक्यता असते. अशा पद्धतीत आपला खवा आता आपण रेडी करतोय. आता खवाची प्रोसेस पूर्ण पूर्ण झालेली आहे, पण आता तरी पण आपल्याला एक तर दोन ते तीन मिनटं गॅसवरती ठेवायचं आहे, कारण आपला जो खवा आहे तो चमच्याचा सुटत नाही आहे. जोपर्यंत आपला खवा चमच्याचा सुटत नाही तोपर्यंत त्याला सारखा ढवळत राहायचं. आपला खवा जर भांड्यामध्ये असतो गॅसवरती तोपर्यंत थोडा पातळ वाटतो. जर आपण भांड्यातून बाहेर थोडं फ्रीजमध्ये ठेवला अर्धा तास तरी तरी आपला खवा एकदम परफेक्ट असा बनतो.
आता तुम्ही बघू शकता आता आपला खवा एकदम रेडी आहे. हे बघा, आता आपला चमच्याचा खवा एकदम सुटतोय. चमच्यामध्ये काहीच राहत नाही, दूध किंवा आपण खवा म्हणू शकतो त्याला. आता अशा पद्धतीत जर झाला तर गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे आपला खवा आता परफेक्ट असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत माझा खवा कुठेही लागलेला नाही आहे, कारण मी सारखं ढवळत राहिलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला बाय. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.